मनमाड नांदगावचे विकास पुरुष शिवसेना आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या विशेष प्रयत्नातून वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून मनमाडच्या I U D P विभागात सुमारे पाच कोटी रुपये खर्चून उभारण्यात येत असलेल्या जलतरण तलावास राजमाता जिजाऊ जलतरण तलाव असे नाव देण्यास मनमाड नगर परिषदेने मान्यता दिल्याने शिवप्रेमी नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. शहरातील प्रभाग क्रमांक सहा I U D पीमध्ये वाचनालय इमारतीमध्ये आमदार सुहास कांदे यांनी महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून जलतरण तलाव उभारण्यासाठी सुमारे पाच कोटी निधी मंजूर करून आणला. आज मितीस या जलतरण तलावाचे काम अंतिम टप्प्यात आहे. लवकरच तो सुरू केला जाईल. या तलावाला राजमाता जिजाऊ यांचे नाव द्यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी आमदार कांदे यांच्याकडे केली होती. त्यास अनुसरून आमदारांनी नगरपरिषदेकडे पत्रव्यवहार केला होता. त्यानुसार सदर जलतरण तलावास राजमाता जिजाऊ जलतरण तलाव मनमाड असे नाव देण्यात येत असल्याचे मान्यता पत्र प्रशासक तथा मुख्य अधिक शेषराव चौधरी यांनी आमदार कांदे यांच्याकडे सुपूर्त केले आहे. आमदार कांदे यांच्यासह मनमाडकर व तालुक्यातील जनतेने समाधान व्यक्त करून मुख्याधिकाऱ्यांचे आभार मानले. त्याचबरोबर नांदगाव शहरात देखील सुमारे तीन कोटी किमतीचे जलतरण तलावाचे काम अंतिम टप्प्यात आहे. दोन्ही ठिकाणचे जलतरण तलाव आंतरराष्ट्रीय दर्जाचे असून भविष्यात तालुक्यातून उत्कृष्ट खेळाडू घडतील अशी अपेक्षा आमदार कांदे यांनी व्यक्त केली. या जलतरण तलावाच्या देखभालीचे काम राज्य पातळीवरील चांगल्या अनुभवी संस्थेकडे कॉन्ट्रॅक्ट बेसवर द्यावे. त्यासाठी पालिकेने योग्य ती फी घ्यावी, म्हणजे तेथील स्वच्छता व मेंटेनन्स योग्य प्रकारे टिकून राहील अशी अपेक्षा शहरातील नागरिकांनी व्यक्त केली.